नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता चैतन्य आणि अश्विन हा प्रोजेक्टरवर फोटो बघण्यासाठी प्रोजेक्टर चालू करत असतात, पण त्यांना काही तो चालू होत नसतो. प्रताप म्हणतो की अरे चैतन्य, अश्विन, काय करताय तुम्ही? सकाळपासून एका जागेवर बसलेत आणि करा पटापटा, आवरा लवकर काम, काय चाललंय काय माहिती तुमचं, असे म्हणत आता प्रताप अश्विन आणि चैतन्यला कामे सांगत असतो. तेवढ्यात आता चैतन्य आणि अश्विन हे बाजूचे कामं करायला जातात. तर आता प्रताप हा मधुभाऊकडे येतो. मधुभाऊ टेबलवर आता फुगे फुगवत असतात. तर तेवढ्यात प्रताप म्हणतो की मधुभाऊ, तुम्ही हे कामं कशाला करतात? अस्मिता आता सोफ्यावर बसून ते सगळं बघत असे आणि मज्जा घेत असते. मधुभाऊ म्हणतात की असू द्यावो. तेवढ्यात आता जोराने प्रताप अश्विनला हाक मारतो. अश्विन आणि चैतन्य आता प्रतापकडे येतात. प्रताप म्हणतो की अरे, हे फुगं फुगवायचं काम तुम्ही मधुभाऊकडे कशाला दिलंय? तुमचं काम आहे हे. मी कुणाला सांगितलं होतं? तर अश्विन आणि चैतन्य एकमेकांकडे बोट करतात. प्रताप म्हणतो की अरे, त्यांचं वय काय, तुमचं वय काय, तुम्हाला काहीतरी लाजा वाटल्या पाहिजेत. तेव्हा अश्विन आणि चैतन्य आता फुगे फुगवू लागतात. मधुभाऊ म्हणतात की असू द्या हो प्रतापराव, हे काम मी स्वतः मागून घेतलंय. चैतन्य म्हणतो की मी फुगे फुगवतो, पण अगोदर प्रोजेक्टरचं काम बघतो. तेव्हा पटकन अश्विन आणि चैतन्य प्रोजेक्टर चालू करण्यासाठी प्रयत्न करू लागतात. कल्पना ही आता अस्मिताकडे येते आणि म्हणते की अस्मिता, अगं फुलाची ऑर्डर दिली की नाही? अस्मिता म्हणते की दिली ना, 9 वाजता येणार आहेत. कल्पना म्हणते की रात्रीचे 9 का? अगं फुग्याची ऑर्डर सकाळी 9ला दिली आणि 9 वाजून गेले. तर अस्मिता म्हणते हो हो, मी लगेचच फोन करते आणि अस्मिता फोन लावू लागते. आणि आता जिलेबीवाल्याला सुद्धा ऑर्डर दिलेली असते, पण तोही आलेला नसतो. तेव्हा अस्मिता जिलेबीवाल्याला कॉल करते आणि म्हणते की अहो, तुम्हाला किती वाजता ऑर्डर घेऊन बोलावलं होतं? हे बघा, तुम्ही शानपट्टी करू नका. जर तुम्ही वेळेत ऑर्डर आणली नाही ना, तर मी तुमचे पैसे कट करील आणि जिलेबी जरशी कुरकुरीत बनवा बरं का. पूर्णाजी आता बाहेर येत अस्मिताचे ते बोलणे ऐकत असते. ते सगळं बघून आता हसतच पूर्णाजी अस्मिताकडे येत म्हणते की अस्मिता, तू कुरकुरी जिलेबीची ऑर्डर दिली ना? अस्मिता म्हणते की हो. पूर्णाई म्हणते की मग एक काम कर, तुझी ती कुरकुरी जिलेबी आली ना, अर्जुनच्या अगोदर तूच खा, म्हणजे तुझ्या जिभेवरती थोडासा गोडवा येईल. तेव्हा आता अस्मिता म्हणते अरे वा, अर्जुनच्या अगोदर मीच खायचं, किती वाजता खाऊ? अस्मिता म्हणते की हे काय पूर्णाजी, माझी तू थट्टा करतेस का? आणि सगळेजण अस्मिताला हसू लागतात. पटकन पाठीमागून आता प्रिया तिथे आलेली असते आणि प्रियाकडे लक्ष जाताच तन्वी म्हणते की अय्या प्रिया, तू कधी आलीस? आणि पटकन अस्मिता प्रियाला मिठी मारते. आता नागराज, सुमन, रविराज, प्रतिमा सगळेजण तिथे आलेले असतात. प्रताप म्हणतो की बरं झालं तुम्ही अगदी वेळेत आलेत. आणि आता अर्जुन आणि सायली वर आहेत. प्रताप म्हणतो की सगळ्यांना आता मोठं सरप्राईज आहे बरं का. रविराज म्हणतो की कसलं सरप्राईज प्रताप?
कल्पना म्हणते की ते सरप्राईज सगळ्यांना एकाच वेळेस द्यायचं आहे. प्रिया म्हणते की बरं बरं पूर्णाजी, मी काहीतरी मदत करू का तुम्हाला? तर पूर्णाजी म्हणते की प्रिया, अगं झाली सगळी तयारी. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये अखेर पासवर्ड टाकून त्याच्या कपाटातली ती तिजोरी उघडतो आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट नावाने फाईल असलेली ती कॉन्ट्रॅक्ट पेपरची फाईल बाहेर काढतो. त्या फाईलकडे बघत अर्जुन म्हणतो की आज हा फाईलचा शेवटचा दिवस आणि आज माझ्यामधलं आणि सायलीमधलं डिस्टन्सेस कमी होऊन मी सायलीला प्रपोज करणार आहे आणि मग या फाईलचा काही उपयोग नसणार आहे. असे म्हणत अर्जुन प्रेमाने आता सायलीकडे बघतो तर सायली आरशासमोर तिचे केस विंचरत असते आणि प्रेमाने अर्जुनकडे बघत सायली अर्जुनला खुणावत खुश झालेली असते. सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्हाला एक विचारू का? पटकन भानावर येत अर्जुन आता ती फाईल कपाटात ठेवतो आणि अर्जुन आता सायलीकडे बघतो. अर्जुन म्हणतो की सांगा मिसेस सायली, तुम्हाला काय हवंय? नवी साडी, ज्वेलरी? तर सायली म्हणते की तुमचा वेळ हवाय, थोडा तुमचा वेळ हवाय मला अर्जुन सर. सायली म्हणते की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर अर्जुन म्हणतो बोला. सायली म्हणते की इथे नाही अर्जुन सर, इथे जर कोणी आलं, डिस्टर्ब झालं तर आपलं बोलणं अर्धवट राहील. सायली म्हणते की आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे जिथे आपल्या दोघांशिवाय कोणीच नसणार आहे. अर्जुन आता खूप खुश होतो आणि सायलीकडे बघत म्हणतो म्हणजे कुठे? सायली म्हणते की मी एका कॅफेमध्ये टेबल लावून ठेवायचा सांगितला, आपण तिथे जाऊयात ना. अर्जुन आता ते ऐकताच खूप आनंदून जातो. सायली म्हणते की म्हणजे आपल्या वाढदिवसामुळे आपल्याला सुद्धा थोडासा वेळ आपण काढू, चालेल ना तुम्हाला? अर्जुन खूप खुश होऊन विचार करतो की चालेल काय, धावेल मिसेस सायली धावेल आणि त्याच वेळेस मग मी मिसेस सायलींना प्रपोज करील. भानावर आहे. सायली म्हणते चालेल ना? तर अर्जुन म्हणतो ऑफकोर्स सायली चालेल. सायली खुश होत म्हणते की बरं मी पुढे जाईन, मग तुम्ही पाठीमागून या. तेव्हा अर्जुन म्हणतो की असं का बरं? सायली म्हणते की आता यांना कसं सांगू की मला यांच्यासाठी काहीतरी घ्यायचंय. सायली म्हणते की किमान यांच्यासाठी मी चाफ्याची फुलं तरी घेईल, कारण यांना ते खूप आवडतात, असा आता सायलीने विचार केलेला असतो. सायली म्हणते की अहो त्याचं काय आहे ना, तुम्हाला सायलीच्या फुलाची ॲलर्जी आहे ना, तेव्हा पुढं जाऊन ते फुलं तिथे असणार नाही हे मी बघते. अर्जुन म्हणतो की चालेल. तेव्हा सायली म्हणते की चला आपण खाली जाऊन बघूयात आता काय चाललंय ते. अर्जुन म्हणतो हो हो. अर्जुन आणि सायली आता खाली येतात तर हॉलमध्ये कोणीच नसते. तेव्हा आता अर्जुन सायली इकडे तिकडे बघतात तर सायली म्हणते की हे काय, अजूनपर्यंत हॉलमध्ये कोणीच नाही आलंय. आणि सायली म्हणते कदाचित कॉफीसाठी थांबले असतील. तर लगेच सगळेजण एका सुरात हॅपी बर्थडे अर्जुन सायली असे म्हणत बाहेर येतात. नागराज, सुमन, रविराज, प्रताप सगळेजण तिथे येऊन हॅपी बर्थडेचे आता अर्जुनला एक सुरात सगळेजण गोळा होऊन टाळ्या वाजवत विश करतात. अर्जुन सायली त्यांच्याकडे फक्त बघतच असतात आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. आणि फुगे फोडून सगळेजण टाळ्या वाजवतात. तर अर्जुन सायली खुश होऊन मोठमोठ्याने हसत असतात आणि त्या सगळ्यांकडे फक्त बघत असतात. आणि आता कल्पना सायलीकडे बघते आणि सायलीला म्हणते की रात्री तुला अश्विनने काय सांगितलं आठवणीत आहे ना सायली? तू कुठल्याही कामाला आज हात लावायचा नाही. तेवढ्यात विमल म्हणते की सायली ताई, आणि आत्ताचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण सगळ्याची सुद्धा तयारीसुद्धा झाली. सायली अर्जुन म्हणतात की अरे बापरे, सगळेजण कधी आले? कल्पना म्हणते की आजच्या दिवशी सगळ्यांनी एकत्रच एन्जॉय करायचं ठरवलं म्हणून मी यांना सकाळीच बोलावून घेतलं. तर प्रतिमा खुश होऊन सायलीकडे बघत हसते. पूर्णाजी म्हणते की अरे वा वा, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण सगळ्यांनी एकत्र करायचं, याच्यासारखं सेलिब्रेशन दुसरं कोणतं असूच शकत नाही. अर्जुन आणि सायली आता एकमेकांकडे बघतात आणि आता सगळेजण सोफ्यावर बसतात. तेवढ्यात अस्मिता म्हणते की अर्जुन, आज तरी तू औक्षण हा शब्द म्हणून दाखव ना. तेव्हा सगळेजण हसू लागतात. तर प्रिया म्हणते की काय ग अस्मिता, आज तरी तू अर्जुनला त्रास देऊ नकोस. कल्पना म्हणते तन्वी, आज फक्त अर्जुनचाच खास दिवस नाही तर आमच्या सायलीचा सुद्धा खास दिवस आहे. खुश होत पटकन पूर्णाई उठून उभा राहत औक्षणाचे ताट घेऊन अर्जुन आणि सायली समोर येते आणि प्रेमाने आता पूर्णाई ही अर्जुन आणि सायलीचं औक्षण करते आणि प्रेमाने आता पूर्णाईने आता अर्जुनला जिलेबी खायला दिलेली असते. त्यानंतर आता प्रतिमासुद्धा अर्जुनचं औक्षण करते. त्यानंतर आता कल्पना ही अर्जुन सायलीचं औक्षण करते. तेव्हा प्रताप म्हणतो की मधुभाऊ, आता तुम्ही दोघांचं औक्षण करा. मधुभाऊ म्हणतात मी अहो पण रीतीप्रमाणे अगोदर घरातल्या स्त्रियांनी औक्षण करायचं असतं ना. पूर्णाजी म्हणते की प्रताप अगदी बरोबर बोलला. अर्जुनला हे बघा त्याच्या आईने, आजीने, आत्याने ओवाळलं, मग सायलीला तिच्या बाबांनी नको का ओवाळायला मधुभाऊ? तेव्हा खरं आहे तुमचं असे म्हणत मधुभाऊ आता प्रेमाने सायलीला ओवाळतात. सायली आता खुश झालेली असते. पटकन आता अर्जुन सायली उठून उभा राहत मधुभाऊच्या पाया पडतात. मधुभाऊ आता आशीर्वाद देतात. कल्पना म्हणते की अर्जुन सायली, आता तुम्ही जसे मधुभाऊच्या पाया पडलात ना तसे आता तुम्ही सगळ्यांच्या पाया पडा. प्रिया म्हणते की दोघांनीही जोडीने पडा बरं का. तेव्हा रविराज म्हणतो की प्रिया जरा गप्प बस ना. प्रिया म्हणते की अहो बाबा, आज त्यांच्या दोघांचाही वाढदिवस आहे ना, म्हणून जोडीने पाया पडा असं मी त्यांना सांगत होती. प्रिया म्हणते की पडा पडा पाया. तर अर्जुन सायली आता सगळ्यांच्या पाया पडतात. त्यानंतर अर्जुन सायली कल्पनाच्या पाया पडतात. तर अर्जुन कल्पनाला मिठी मारतो. कल्पना म्हणते की तुमचा वाढदिवस असाच कायम आमच्यासोबत साजरा हो आणि तुमची जोडी कायम अशीच राहू दे अशी आता कल्पना प्रार्थना करते. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. पुढे पूर्णाजी म्हणते की बरोबर आहे कल्पना, तुझी त्यांना कधीच दृष्ट लागणार नाही. सायली जेव्हा या घरात आली होती तेव्हा तू तुझ्या नजरेने सायलीला अचूक हेरलं होतंस. पूर्णाई म्हणते की प्रताप आणि मी तिच्या विरोधात होतो खरं, पण तुझी नजर सगळ्यात पारखी निघाली बरं का कल्पना.
प्रताप म्हणतो, खरं आहे कल्पना, अगं आमचं ऐकून जर तू तिला मुलगी मानलं नसतं ना तर आम्हाला हा सुखाचा दिवस कधीच बघायला मिळाला नसता. पूर्णाई आता सायलीला आपल्याकडे बोलावत म्हणते की सायली बाळा ये. तर सायली पूर्णाईजवळ येते. पूर्णाई म्हणते की सायली, खरं तर मी तुला आपलं मानायला कधीच तयार नव्हते, पण तुझं मन एवढं नितळ आहे सायली, तू आमच्या सगळ्यांचे मन तू जिंकून घेतलीस, असे आता पूर्णाई सायलीला सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई, तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. पुढे येत कल्पना म्हणते की सायली, अख्खं घर आता तुझ्यासमोर आहे. कल्पना म्हणते, सायली अख्खं घर तुझ्यासमोर लोळतंय, तू जर नसली तर आम्ही काय करणार? तू जर गेली तर अर्जुन काय करेल? तेव्हा उठून उभा राहत मधुभाऊ म्हणतात की कल्पना मॅडम, माझी लेक इथून निघून जाईल अशी कधी वेळच येणार नाही. मधुभाऊ म्हणतात की माझा हा हिरा, अनमोल हिरा मी तुमच्या सुपूर्द केला आहे. आणि मधुभाऊंनी असे म्हणताच प्रेमाने कल्पना आणि पूर्णाजी सायलीला मिठी मारतात आणि तिघीही खऱ्या अर्थाने खऱ्या सुभेदारीन झालेल्या असतात. कल्पना, पूर्णाजी, सायलीचे ते प्रेम बघून सगळ्यांनी तोंडात बोट घातलेलं असतात. प्रवीराज, मधुभाऊ सगळेजण खूप खुश झालेले असतात. कल्पना म्हणते, सायली आता या घरातील सगळं सुख तुझ्यावर अवलंबून आहे बरं का. कल्पना म्हणते, आता हे घर तुझं आहे आणि तू आमच्या या घराला आणि अर्जुनला सांभाळून घेशील. ते ऐकून रागाने प्रिया आता सायलीकडे बघत असते आणि ते ऐकतात सायली कल्पनाच्या हातावर हात देत म्हणते की तुमचं खरं आहे आई, आणि मी तुम्हाला वचन देते, मी या घराला तुमच्या इतकेच आपलं मानेन. तेव्हा कल्पना, प्रतिमा, पूर्णाजी खूप खुश झालेले असतात. प्रताप म्हणतो की अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि आता हा कार्यक्रम कधीपर्यंत करणार आहात तुम्ही? आणि आता त्यानंतर आता विमल, कल्पना सगळेजण जेवणाच्या तयारीला लागलेले असतात. प्रतिमा म्हणते की विमलताई, मी काही मदत करू लागू का? विमल म्हणते, नको नको, आज सायली वहिनींना सुट्टी आहे, किमान माझे हात तरी या सगळ्यांना लागू द्यात आणि मला काम करू द्यात. सगळेजण आता कामात असताना हळूच अर्जुन बाजूला येतो तर सायली अर्जुनकडे येते. हळूच अर्जुन म्हणतो की तुम्ही कॅफेमध्ये जायचा प्लान करून ठेवला होता ना, त्याचं काय झालं? मी सगळी तयारी करून ठेवली. तेव्हा सायली आता अर्जुनकडे बघते आणि आता अर्जुनकडे बघत सायली आता तिचं आवरायला घेते आणि सायली आता कॅफेमध्ये गेलेली असते. तर पाठीमागून अर्जुनसुद्धा आता त्याचा आवरून त्या कॅफेमध्ये येतो. सायली आता फुलाचा सुगंध घेत सायलीने अर्जुनसाठी मोगऱ्याची फुले आणलेली असतात आणि अर्जुनची वाट बघत असते. तेवढ्यात अर्जुन त्याचे आवरून त्या कॅफेमध्ये येतो आणि सायलीकडे बघतो. अर्जुनने आता सायलीला विश आणि प्रपोज करायला अंगठी आणलेली असते. सायली समोर येत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे.
हसतच सायली म्हणते की सर, मलाही तुम्हाला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. अर्जुन लगेच सायलीकडे बघत म्हणतो की I love you. तेव्हा आता प्रेमाने सुद्धा अर्जुन आणि सायलीने एकमेकांची कबुली दिलेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये नसल्याचा फायदा उचलून पटकन अस्मिता आणि प्रिया बेडरूममध्ये येतात. प्रियाने अस्मिताला आता ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्यासाठी सांगितलेले असते आणि अर्जुन आणि सायलीचं अख्खं बेडरूम आता पालथं घालत सगळे डॉक्युमेंट्स आणि सगळ्या फाईल्स बाहेर काढत प्रिया आणि अस्मिता कॉन्ट्रॅक्ट पेपरची फाईल शोधत असतात. तर आता प्रियाला अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट पेपरची फाईल सापडून ती फाईल आता प्रिया कशी सगळ्यांसमोर आणते. पण आता फाईल सापडण्या अगोदरच सायलीने सुभेदारी घराला आपले मानून कधीच सगळ्यांना आपलेसं केलेलं असतं. तेव्हा आता सायलीने दिलेल्या वचनाने कॉन्ट्रॅक्ट पेपरला त्या फाईलला लात मारून सायली कशी अर्जुनची होते आणि पूर्णाजीची कशी नातसून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.